Uttam Shewde यांचं स्वागत
आज माननीय आश्रम सार्वजनिक वाचनालयामध्ये आज जे आरोग्य निदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे, त्याच्या अंतर्गत डॉक्टर कांबळे इथे उपस्थित आहेत, सरोज गजबे मॅडम इथे उपस्थित आहेत आणि कामगार विमा योजनालयामध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत या नवीन स्कीम्स आलेल्या आहेत.
बुधी.
तसेच प्रधानमंत्री जन आरोग्यमध्ये सुद्धा काही नवीन स्कीम्स आरोग्य योजनेमध्ये आलेल्या आहेत. मी स्वतः वैद्यकीय महाविद्यालयात असताना महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा प्रभारी होतो आणि त्यावेळेस एक हजार एकशे त्र्याहत्तर सर्ज शल्यक्रिया त्यावेळेस व्हायच्या आणि सुरुवातीला याची व्याप्ती फार कमी होती. सुरुवातीला जर पेशंटला जो आजार असेल त्याच्यानुसार त्याला आम्ही सँक्शन देत जायचं आणि ते आमचे डी डी याच्या म्हणजे direct deputy director of health services ते त्याला सँक्शन मान्यता द्यायची. नंतर याची परिस्थिती बदलली, नंतर ती सगळी सँक्शनिंग जी एम सीच्या डॉक्टर डीनकडे आली आणि काही ऑपरेशन याच्या मार्फत व्हायला लागले. ही स्कीम नंतर नंतर एकदम चांगली झाली आणि आता ती शासकीय वैद्यकीय असो, बागा हॉस्पिटल असो, ई एस I S असो आणि प्रायव्हेट हॉस्पिटल असो, सगळ्या हॉस्पिटल्समध्ये ही जे योजना आहे ही मान्यता झालेली आहे. म्हणजे आपल्याला फक्त काय द्यावं लागतं, तुम्ही ह्या महाराष्ट्राचा रहिवासी आहे आणि रहिवासी असण्यासाठी आपल्याला काय लागतं तर आधार कार्ड आणि रॅशन कार्ड.
ये लगेगा तुझे, पता नहीं.
याच्या दोन गोष्टी असल्या तर कुठल्याही बिमारावर तुम्हाला कुठल्याही आजाराचे ट्रीटमेंट तुम्हाला मिळू शकते.
इसके बाद चॉकलेट खाएगी. करने का और आधी घंटे ले हाँ.
एकच अडचण आहे जी मी मी माझ्या काळात अनुभवली, ती कदाचित आता नसेल, ते हिप रिप्लेसमेंट प्लांटचा जो इम्प्लांट असायचा तो त्याची कॉस्ट थोडीशी जास्त असल्यामुळे त्या ती जी स्कीमची जी खर्च आहे तो या इम्प्लांटमध्ये खर्च होतो आणि त्याला मग थोडंसं ॲडिशन जे काही लागतं बाकीचं फ्युचर मटेरियल आणि बाकीच्या त्यासाठी ते कधी कधी काही लोक पैसे मागण्यासाठी घ्यायचे.
एक यार
आता ती कदाचित करेक्ट झाली असेल असं मला अपेक्षा आहे.
तू दो मिनट से ही कर रही है.
आणि अशा काही आहेत. आता तर मला वाटतं किडनी ट्रान्सप्लांटमध्ये सुद्धा यामध्ये आपल्याला दीड लाखापर्यंत त्याला अनुदान मिळतं.
हम्म, करने की.
अशी ही चांगली योजना आहे आणि ह्या योजनेअंतर्गत शारीरिक स्वास्थ्याविषयी बरीचशी काळजी घेतली जाते. जिथे आपण उभे आहोत ही वाचनालय आणि इथं उपलब्ध पुस्तकं हे माणसाचं मानसिक स्वास्थ्य आणि आमच्या वैद्यकीय शास्त्रात म्हणलं जातं की जे स्वास्थ्य लाभ काय आहे तर मियर ऑप्शन डिसीज नाही, तर एखाद्याला रोग असू नये नसणे एवढंच भाग नाही, तर सामाजिक, मानसिक आणि शारीरिक अशा तिन्ही भागाचं आम्ही अशा ठिकाणी उभे आहोत ज्यामध्ये तिन्ही गोष्टीचं म्हणजे मानसिक, शारीरिक आणि आरोग्य, शारीरिक आरोग्य, तर अशा तिन्ही बाबी जर का काळजी घेतल्या जाते. म्हणून हे हे जे शिबिर आहे हे समाजाच्या दृष्टीने जिथे दोन लोक मिळतात, एक बाबी एकमेकांना शेअर करतात, समन्वय करतात, आपल्या मनाची शांती करतात आणि समाजाचे आरोग्य चांगलं ठेवतात, अशा ठिकाणी उभे आहोत. ह्या ठिकाणी ह्या आरोग्याची सुरुवात झालेली आहे, शिबिराची सुरुवात झालेली आहे, याचं उद्घाटन झालं आहे असं मी सार्वजनिकरित्या जाहीर करतो आणि आपल्या कार्यास शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या प्रसंगी डॉक्टर हर्षवर्धन कांबळे सर मॅडम मार्गदर्शन करतील आणि ज्या काही योजना जसं सरांनी
मॅडम,
हाथ दुख गया।
सांगितलं की महात्मा फुले आरोग्य योजना, परंतु आता अलीकडे थोडं लोकांमध्ये जनजागृती झाल्यामुळे त्याचं इम्प्लिमेंटेशन होतं.
मैं पकड़ूं? तो अच्छे से पकड़ेगी ना?
आधी कागदोपत्री योजना होत्या, इम्प्लिमेंट होत नव्हतं.
ए अच्छे दे रहने दे अभी।
तर त्या दृष्टिकोनातून आता त्याचे कार्ड सुद्धा निघायला लागले, त्याच्या विमा सुद्धा मिळायला लागला. तर त्या दृष्टिकोनातून डॉक्टर हर्षवर्धन कांबळे सर आपल्याला मार्गदर्शन करतील, डिटेल माहिती देतील अशी मी त्यांना विनंती.
नहीं नहीं रहने दे। यार मैं पकड़ते मेरे भी हाथ दर्द है।
सर्वांना जय हिंद. आणि आज आपण इथे कार्यक्रम सार्वजनिक वाचनालय कैलास नगर इथे Uttam Shewde यांच्या घरी आपण सर्व लोक उपस्थित आहोत
तूने सारा गिफ्ट खोल के देखा था? गिफ्ट आज रिटर्न गिफ्ट नहीं मिलने वाला। कब मिलेगा? नहीं मिलने वाला।
उपस्थित आहोत आणि आज आपण इथे जे आरोग्य शिबिर जे आयोजित केलेलं आहे, तर हे आरोग्य शिबिर करण्याच्या मागे उद्देश जो होता, आरोग्य शिबिर तर आहेच आहे, परंतु सोबत सोबत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेच्या अंतर्गत जी काही माहिती आहे ती पण मी तुम्हाला सांगणार आहे.
नहीं, तूने बोला था। पर मिलने ही नहीं वाला। मेरे मेरे आई ने बोल, मतलब मेरी मम्मी ने बोल दिया कि नहीं देने वाले।
तर जसं सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं की आधार कार्ड आणि राशन कार्ड जर असेल तर तुम्ही तीन प्रकारचे तुम्ही कार्ड काढू शकता. तिन्ही कार्ड एकमेकांना लिंकअप आहे. पहिलं कार्ड आहे आभा कार्ड, लक्षात ठेवा, आभा कार्ड, ओके. दुसरं कार्ड आहे प्रधानमंत्री आरोग्य योजना, जे केंद्र शासनाने त्याची घोषणा केलेली आहे. ही सुद्धा घोषणा जी महात्मा फुले जन आरोग्य योजना, याचं नाव आधी राजीव गांधी जीवनदायी योजना होतं, त्याचं आता महात्मा फुले जन आरोग्य योजना असं झालेलं आहे. हे तीनपैकी एक जरी कार्ड तुमच्याकडे जर असेल तर त्याला हे तिन्ही कार्ड एक दुसऱ्याशी लिंकअप आहे. समजा कुठला गंभीर आजार झाला किंवा मोठं ऑपरेशन आहे, कुठं मोठा ॲक्सिडेंट जर झालं तर पाच लाखापर्यंत, पाच लाख प्रतिवर्ष इथपर्यंत शासन तुमच्यासाठी खर्च करतं. आता पूर्वी काय व्हायचं की पांढऱ्या रंगाचं ज्यांच्याकडे राशन कार्ड आहे त्यांना सोडलेलं होतं. म्हणजे तीन प्रकारे कार्ड राशन कार्ड असतात ना, पिवळं कार्ड म्हणजे बी पी एलचं कार्ड, त्याच्यानंतर केसरी म्हणजे मिडल क्लास आणि अप्पर मिडल क्लास म्हणजे व्हाईट.
वाईट.
तर व्हाईटवाल्यांना स्किप केलेलं होतं. परंतु आता मात्र शासनाने काय केलं, ज्यांच्याकडे कोणत्या रंगाचं जरी राशन कार्ड जरी असलं तरी त्यांचं हे तीन प्रकारे कार्ड बनतं. आता हे कार्ड नेमकं कुठून बनते, ज्यांच्याकडे होऊ शकते कार्ड नसेल तर तुम्ही एखाद्या कुठल्याही सायबर कॅफेमध्ये जाऊ शकता, इंटरनेट कॅफेमध्ये जाऊ शकता, तुम्ही कम्प्युटरमध्ये जर स्वतः एक्सपर्ट असाल स्वतः पण क्रिएट करू शकता, किंवा आणखी ज्या ठिकाणी काही केंद्र असतात कार्ड बनवून देणारे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आपलं हे कार्ड बनवून घेऊ शकता. परंतु प्रत्येकाने कार्ड बनवा, त्याचं कारण असं आहे की आजकाल आज आपण सगळे ठीक होऊ शकते, या रोडवर गेलो तिथून एखाद्या ट्रकने आपल्याला ऍक्सिडेंट होऊ शकतो कुठल्याही क्षणी, आहे की नाही? जसं आपल्या मूलभूत गरजा किती असतात? तीन, अन्न, वस्त्र, निवारा, बरोबर आहे. आणखी दोन माणसाच्या दोन मूलभूत गरजा असतात, त्या म्हणजे शिक्षण आणि आरोग्य. तर आपल्याकडे अन्न आहे, वस्त्र आहे, निवारा आहे, बरोबर आहे. आपण शिक्षण पण घेतलेलं आहे, परंतु आपलं आरोग्य मात्र आपल्या हातात नाही. आपण असं नाही म्हणू शकत की मुझे सौ साल तक कुछ भी नहीं होगा, असं कोणीच म्हणू शकत नाही, आहे की नाही? आणि आफ्टर कोविड तुम्हाला एक मी सांगतो, म्हणजे जवळपास सगळ्याच लोकांच्या हार्टवरती थोडी बहुत स्वेलिंग आलेली आहे, सगळ्यांना शुगर, बीपी हे सगळे त्रास सुरू झालेले आहेत ऑलरेडी. हे सगळे कशाचे लक्षण आहेत? आपलं आयुष्य घटण्याचे लक्षण आहे. कोणाच्या खिशामध्ये लाख दोन लाखाची काही कॅश नाही आहे, ना घरी आहे ना आता जवळ आहे, बरोबर आहे. तर हे जे कार्ड आहे पाच लाख रुपयेवाले जे कार्ड आहे हे तुम्हाला वाचवू शकतं. दुसरी गोष्ट, आम्ही जिथून आलेलो राज्य कामगार विमा योजना रुग्णालय, आमचं रुग्णालय महात्मा फुले जीवन योजनेच्यासाठी अलाउड केलेलं आहे, आलं लक्षात? कारण महात्मा फुले जीवनदायी योजनेसाठी सर्व माणूस काय करतो, आपण मेडिकल मेयोला जातो, आपलं फ्रीमध्ये करतो, तिथे फार गर्दी असते, सर्व्हिसेस तितक्या पाहिजे तेवढ्या फास्ट नाही मिळत, परंतु आमच्या हॉस्पिटलला मात्र त्या तुम्हाला फास्ट मिळतील. हा एक पार्ट झाला. आम्ही ज्या हॉस्पिटलला जे काम करतो राज्य कामगार विमा योजना, ही योजना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केली होती. जेव्हा ते लेबर मंत्री होते भारताचे, तर तेव्हा त्यांनी ही जगातली सगळ्यात मोठी हेल्थ स्कीम जी आहे, ज्याला मेडिक्लेम ज्याला आपण असं म्हणतो, ती जगातली सर्वात सुंदर आज राज्य कामगार विमा योजना भारतातली जी जी बाबासाहेबांनी सुरू केली, याच्यामध्ये राज्य शासन केंद्र शासन तर एकही पैसा नाही आहे, फक्त तो कामगार आणि कारखानदार यांचा एवढाच पैसा आहे. राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाचा एकही नवा पैसा नाही आहे. आणि ही सर्व्हिसेस इतक्या सुंदर पद्धतीने देते, याची आता तो सांगण्याचा प्रसंग नाही आहे. परंतु तुम्ही सगळे लोक ज्या ज्यांचं कार्ड बनलेलं असेल, एक दोन वर्ष झाले असेल त्यांनी रिन्यू करा, ज्यांचं नसेल बनलेलं त्यांनी कृपा करून बनवा. राशन कार्डचा काही प्रॉब्लेम नाही, उत्पन्नाची काही मर्यादा नाही. तुमचं समजा उत्पन्न समजा दहा लाख रुपये प्रतिवर्ष असेल तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. फक्त तुमच्याकडे राशन कार्ड पाहिजे, बस झालं, एवढंच आहे. राशन कार्ड, आधार कार्ड हे दोन्ही, त्याला लिंक असलेलं मोबाईल नंबर, आलं लक्षात? बस एवढं हे करायचं, तुम्ही बनवून टाका. आणि त्याच्यानंतर आपण आजच्या आरोग्य शिबिरामध्ये आपण तुम्हाला मेडिसिन पण देऊ, समजा काही प्रॉब्लेम असेल तर सगळ्यांचा आपण वजन, बी पी, शुगर चेक करू, काही प्रॉब्लेम असेल तर तसं डे प्रिस्क्राईब पण करू, जिथे उपलब्ध जी मेडिसिन आहे ते पण त्यांना देऊ. आणि याचा तुम्ही सर्व लोक लाभ घेतील. आणि मला खूप खूप आनंद होत आहे की Uttam Shewdeंच्या सोबत ॲक्च्युली पाच सहा महिन्यापासून ॲक्च्युली आरोग्य शिबिर लावण्याच्या संदर्भामध्ये वार्ता सुरू होती, परंतु तो दिवस आजचा निघालेला आहे. आणि अठरा तारखेला आपले छत्रपती शाहू महाराजांचा स्मृती दिवस पण होता, अण्णाभाऊ साठे, सॉरी सर, अण्णाभाऊ साठेंचा स्मृती दिवस पण होता, ज्यांनी आपल्याला फार मोठी क्रांतीची चेतना दिली होती, अशा महापुरुषांचा आता स्मृती दिवस झालेला आहे.
धन्यवाद.
तर ॲक्च्युली काल लागणार होता, परंतु काल केळझरच्या विहारामध्ये आम्ही हा असाच कॅम्प लावला होता, तर त्याच्यामुळे कालचा दिवस न घेता आपण आजचा दिवस घेतलेला आहे. आणि तुम्हाला मी शेवटचा फक्त अर्धा मिनिट घेतो.
सहा जानेवारीपासून आम्ही राज्य कामगार विमा योजनेच्या माध्यमातून सगळे इंडस्ट्रीयल बेल्टमध्ये कंटिन्युअसली कॅम्प घेत आहोत, लगातार रोज कॅम्प घेत आहोत, असा एकही दिवस सुटत नाही. आता तर रविवारला सुद्धा आता एम जी बी वायची जी आपली जी कॅम्प आहे ते पण आपण घेत आहोत. तर आजचा आपला हा टोटल एकशे त्रेचाळीसवा कॅम्प आहे. एकही दिवस आमचा सुटत नाही, पूर्ण म्हणजे वर्धा जिल्ह्यापर्यंत आम्ही जात आहोत. आणि तिथे कारखान्यांमध्ये जे वर्कर्स जे असतात त्यांना आम्ही याची संपूर्ण अशा स्वरूपाचा आपला तो कॅम्प असतो तिथे आणि त्यांना आपण माहिती देतो, तर त्यांना ई एस I C जास्तीत जास्त कनेक्ट करण्याचा प्रयत्न करतो. आणि कामगार हा विषय जो होता बाबासाहेबांचा, म्हणजे दलित उद्धाराच्या सोबत सोबत कामगारांचा जो विषय होता बाबासाहेबांच्या सगळ्यात जिव्हाळ्यातला विषय होता, एक लक्षात घ्या. भारतातले सगळे कामगार कायदे हे बाबासाहेबांनीच लिहिले होते. त्याच्यापूर्वी भारत कामगारांसाठी असं समजा कोणतेच कायदे नव्हते, पण फक्त शोषण होत होतं. परंतु त्यांना एक मानव म्हणून जगण्याचा जो मार्ग जो दाखवला तो बाबासाहेबांनी दाखवलेला आहे. तर मला असं वाटतं की या प्रसंगी ठीक आहे. आणि सर्व लोक जे आहे आता उत्तम भाऊनी जे लोकांना बोलवले असेल त्यांच्या आपण आरोग्याला आपण लवकर सुरुवात करूया, त्यांचं रजिस्ट्रेशन होईल आणि सगळ्यांनी आपला मोबाईल नंबरसुद्धा द्यायचा आहे, ठीक आहे. आणि समजा ह्या योजनेच्या विषयी समजा कुठली काही अडचण जर आल्या तुम्ही मला केव्हाही कॉल करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. माझा नंबर उत्तम भाऊंकडेच आहे. वस्तीतल्या समजा एखाद्या माणसाचा समजा ॲक्सिडेंट झाला, मोठा जीर्ण आजार झाला, मोठी सर्जरी असेल, कॅन्सरचं कुठलं ऑपरेशन असेल, ब्रेन ट्युमरचं असेल आणि तो तिथे अडकला असेल, त्याच्याकडे पैसे नसतील आणि आता उपचाराला जायचं आहे, बरोबर आहे.
हां. बरोबर.
आणि अभी क्या करणार, घरचे लोक सगळे गोंधळलेले असतात, मला कॉल करा, मी बिलकुल तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मदत करेल.
गोंधळ.
बऱ्याचदा काय होतं आपल्या नागपुरामध्ये जे मोठे मोठे जे टायप म्हणजे मोठे मोठे जे हॉस्पिटल आहेत ज्याच्यामध्ये C T scan, M R I वगैरे जे करावं लागतं ते सुद्धा ह्या योजनेच्या अंतर्गत होतात बरं. एक हजार तीनशे पासष्ट टाईपच्या ट्रीटमेंट, सर्जरी आणि उपचार आणि आपलं डायग्नोस्टिक्सचं हे सगळं एक हजार तीनशे पासष्ट हे एवढं होतात.
हो हो. हो का?
आलं लक्षात?
बरं, ठीक आहे.
म्हणजे भरपूर मॅक्झिमम कव्हर होते, ठीक आहे. म्हणजे याच्यामध्ये ऑलमोस्ट सगळं कव्हर होऊन जाते. फक्त सर्दी, खोकला, ताप, हगवण, उलटी हे मात्र कव्हर होत नाही हा, एवढं लक्षात ठेवा.
ठीक आहे का?
नाही तर प्रत्येक याच्यासाठी काय मला डिसेंट्री लागली तर मला ह्या योजनेच्या अंतर्गत करून द्या असं होणार नाही.
हो
सगळं फक्त एक हजार तीनशेमध्ये जी लिस्टमध्ये जे आहे तेवढंच होईल, ठीक आहे.
हो. ठीक आहे. ओके.
तर खूप खूप धन्यवाद. आणि मेन म्हणजे आयोजक आपले उत्तम भाऊंचे खूप खूप धन्यवाद, ज्यांनी आम्हाला इथे शिबिर लावण्यासाठी संधी दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
जय हिंद.
धन्यवाद.